आज आपण मुगाच्या डाळीचे पौष्टिक असे dhirade किंवा आयते म्हणू शकतो किंवा पराठेसुद्धा म्हणू शकतो. याला बिलकुल बेसन टाकलेलं नाही आहे, तांदळाचं पीठ टाकलेलं नाही आहे आणि फटाफट तयारसुद्धा होतात. तर सायंकाळच्या वेळीस किंवा सकाळच्या नाश्त्यालासुद्धा किंवा मुलांच्या टिफिनवरसुद्धा तुम्ही हे देऊ शकता. मुगाच्या डाळीचा नाश्ता एकदम फटाफट असा तयार करू शकता. तर पहिल्यांदा सगळ्यांना ओम साईराम. मी नीतू पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये, माझ्या चॅनलमध्ये. आज आपण मुगाच्या डाळीपासून मस्त अशी पौष्टिक रेसिपी बनवूया. त्यासाठी मी इथे मुगाची डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून एक तासासाठी भिजत ठेवलेली होती. जर तुम्हाला थोडी लवकरच म्हणजे पटापट असं भिजवायचं आहे, पटकन इन्स्टंट बनवायचं आहे, तर थोडं गरम पाण्यामध्ये भिजवत ठेवा. पंधरा ते वीस मिनिटात आरामात फुगल्या जाते छान अशी. तर टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. खूप मस्त अशी पौष्टिक अशी रेसिपी आहे. आता भिजलेली डाळ मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायची. त्यामध्ये कढीपत्ता, तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकायच्या तोडूनसुद्धा. तुम्ही आपल्या आवडीनुसार इथे घेऊ शकता, तिखट कसं वगैरे पाहिजे तुम्हाला. अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, तुम्ही इथे अद्रक आणि लसणाच्या कळ्या घेऊ शकता. नंतर आवडीनुसार तुम्हाला ज्या भाज्या आवडतात ना त्या टाकायच्या. तर इथे मी शिमला मिरची, कांदा घेतलेला आहे, तुम्ही मेथी, गाजर वगैरे टाकू शकता. नंतर यामध्ये जिरं टाकलं साबूत, हळद, तिखट टाकलेलं आहे, चांगलं एकजीव होऊन जाते. आणि चि म्हणजे थोडा पिंच चिमूटभर हिंग टाकलेलं आहे. आणि नंतर थोडंसं पाणी टाकून याला चांगलं ग्राइंड करून घ्यायचं. तुम्ही ज्या भाज्या टाकल्या आहे ना मी त्या व्यतिरिक्त गाजर, मेथी हे सगळं टाकू शकता, पौष्टिक असं. तर मी बारीक केलेल्या मिक्सरला तुम्ही चॉप करून टाकू शकता, बारीक बारीक चॉप करून यामध्ये टाकलं ते सुद्धा छान लागते. तर आता बघू शकता ग्राइंड केलेलं आहे, एका गंजामध्ये छोट्या काढून घेतलं. आणि आता बघू शकता अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आहे. तुम्हाला थोडं पातळ पाहिजे असेल असून तर तुम्ही पातळसुद्धा करू शकता. आता काय करायचं, एक डोस्याचा तवा जो नॉनस्टिक तवा असते तो घ्यायचा, त्यावर बटर किंवा तेल लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे एका चमच्यामध्ये जो आपला भाजीचा चम्मच असतो त्याने घ्यायचं. आणि जेवढा मोठा छोटा पाहिजे तुम्हाला त्यानुसार तुम्ही इथे करून घ्या, पण छोटे छोटे करा, खूप छान दिसतात खायला आणि पटापट तयार होतात. तर बिलकुल चिपकणार नाही, पहिलासुद्धा चिपकणार नाही, ही माझी गॅरंटी. तर फक्त यामध्ये तुम्ही नॉनस्टिक तवा वापरा. जर लोखंडी तवा वापरला तर थोडा तेल जास्त लागेल, आपण इथे तेल कमीच वापरूया. तर आता बघा छान पसरवून घेतलं, वरून मी बटर टाकलेलं आहे. तुम्ही यामध्ये तेलसुद्धा थोडंसं टाकू शकता. आता एक दीड मिनिटासाठी परतून घेतल्यानंतर लो टू मीडियम हीटवर परतू द्यायचं. पहिल्यांदा बिलकुल घाई करायची नाही आहे. चांगलं एकदाचं ते शिजलं ना खालून लो टू मीडियम हीटवरच ठेवा, तर इझिली निघते, बिलकुल तुटतच नाही आणि खायला मस्त लागते. मी सांगते ना, तयार झाले पटापट. इकडे मुलांनी संपवले, एवढे जबरदस्त असे झालेले होते. आता आलटून पालटून चांगले दोन्ही साईडने शेकून घ्यायचे.
तर बघू शकता रेडी झालेला आहे आणि आता दुसरासुद्धा शेकून घेते. तर बघू शकता थोडंसं बटर टाकलेलं आहे. नंतर त्यावर अशा प्रकारे जे आहे ना बॅटर टाकून घ्यायचं. थोडंसं अलगद हळूवार हाताने पसरवून घ्यायचं आणि थोडंसं तेल टाकून पुन्हा एक दीड मिनटासाठी परतून घ्यायचं. आणि अशा प्रकारे बघू शकता इझिली निघते, बिलकुलच चिपकत नाही. फक्त त्याला एक साईड पहिल्यांदा थोडी म्हणजे लो टू मीडियम हीटवर चांगलं परतून घ्या. आणि स्टार्टिंगला तवा गरम असला पाहिजे, फक्त गॅसची फ्लेम नंतर लो ठेवायची. आता बघू शकता पलटून घेतलं आणि थोडंसं पुन्हा थोडंसं म्हणजे बिलकुल थोडंसं टाकलेलं आहे, जास्त नाही टाकलं. आणि पलटून पलटून शिजवून घ्यायचं. तर छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा, मुलांना टिफिनवर देऊ शकता. तर प्लीज त्याआधी एक सांगते की व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, कारण की मी असेच व्हिडिओ टाकत असते. आणि बेल आयकॉन जर तुम्ही प्रेस केलं तर तुम्हाला मी जे पण व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल. तर अशा भन्नाट आणि मस्त अशा स्वस्त सुंदर अशा रेसिपी बनवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि खूप सुंदर असे लागतात, खरंच विश्वास ठेवा. तर तुम्ही हे पराठे धीरडे सकाळच्या नाश्त्याला किंवा सायंकाळच्या वेळेस चहासोबत किंवा मुलांच्या टिफिनवरसुद्धा देऊ शकता. खूप healthy recipe आहे आणि नक्की करून बघा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. ओम साईराम सगळ्यांना. Bye bye. खाऊनसुद्धा दाखवते बघा, मस्त असं छान सॉससोबत किंवा असेही खाल्ले तरी खूप छान लागतात. Bye bye.